नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम भाऊ यांच्याकडे. बघूया त्यांच्याकडे कुडालचे शेतकरी आले. नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार भाऊ.
कुडालचे शेतकरी ते?
हे शेतकरी सोलापूरचे आहेत, अण्णा.
सोलापूरचे आहेत का?
हो.
नमस्कार अण्णा.
हा, नमस्कार.
काय नाव म्हणले तुमचं?
शरणप्पा बबलेश्वर.
बरं, किती म्हशी खरेदी केल्या तुम्ही शुभम भाऊ? हा?
दोन दोन.
दोन म्हशी खरेदी केल्या का?
हो.
बरं, काय काय रेंज मध्ये दिल्या बरं या म्हशी?
एक 14.
हा?
1,14,000 एक, 1,11,000 एक.
ही कितीची घेतली?
1,14,000.
14,000, 1,14,000. आणि ती?
1,11,000.
1,11,000. बरं, तुम्ही झालेल्या झालेल्या व्यवहारात समाधानी आहे का?
काय म्हणता?
झालेल्या व्यवहारात समाधान आहे का?
हा, व्यवस्थित झालं.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, दोन टॉप क्वालिटीच्या म्हशी, प्युअर मुर्रा जातीच्या मध्ये म्हशी शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप.
हिची 12 लिटरची बोली, हिची 14 लिटरची.
हिची 12 लिटरची बोरी आणि हिची 14 आणि अंगाची साड्याची बोली. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 8-8 दिवसाच्या कच्च्या आहेत शेतकरी मित्रांनो आज म्हशी, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत शेतकरी मित्रांनो. ज्यांना कोणा खरेदी करायच्या असतील त्यांनी शुभम भाऊ यांना संपर्क साधा. तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा भाऊ.
माझं नाव शुभम वायरकर.
हा.
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बघू शकता ज्यांना शनी शिंगणापूर जवळ घोडेगाव.
शिंगणापूर जवळ.
बरं भाऊ, तुम्हाला या शुभम भाऊचा व्यवहार कसा वाटला? एकदम योग्य दरात म्हशी दिल्या ना तुम्हाला तुमच्या मनात जोगत्या? बघू शकता, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम भाऊ यांना संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी शेतकरी मित्रांनो. बघू शकता, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी शुभम भाऊ यांना संपर्क साधा. धन्यवाद.